Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
बघा, हे फिल्टरचं हा हौद आहे बघा, त्याच्यामध्ये बघा चपला पडलेला आहे, प्लास्टिक पडलेलं आहे, कॅरी बॅग पडलेली आहे, किती घाण आहे बघा. तुम्ही कॅमेरा इकडे घ्या दोन मिनिटं. हे बघा दारूच्या बाटल्या बघा इथं.
हमारे बच्चे डूब रहे, डाब रहे, नाली में जा रहे आ रहे, फिर इतने दिन से कुछ प्रॉब्लम नहीं था क्या?
हो गया अभी? अभी सुनो मैं क्या बोलता हूँ, बैठो अभी.
सुनो क्या सुनने क्या सुनते आप? सुनने क्या बचा उठ के आ जाते. एक पानी के टाकी के अंदर बंदर मारा था, कौन था नगर सेवक? वही था ना बम. नगर अध्यक्ष कौन था? बीजेपी का था.
अरे अपने को जो है तो पानी साफ होना, तो साफ की बजाय यह क्या है, पूरी गंदगी है. और उसके अलावा गंगापुर शहर के जो ड्रेनेज लाइन का मसला है, नल का मसला है, अभी तुम एक गली आज दूसरे गली में जाएंगे तो पाइपलाइन फूटी हुई है.
पाणी आहे ना फिल्टर होऊन भेटतच नाही.
अच्छा.
डायरेक्ट नदीहून इकडे येतो, असं तिकडे इकडे तिकडे फिरतो, डायरेक्ट टाकीमध्ये जातो आणि लगेच पाईपलाईन मध्ये घरी.
प्यायला.
फिल्टरचं कामच नाही.
भाजप आमदार Prashant Bamb यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये एक नागरिक त्यांना उद्धटपणे प्रश्न विचारत होता. आणि प्रश्न काय होता, तर पाण्याच्या टाकीमध्ये एक वानर मरून पडलेलं होतं आणि तेच पाणी वीस दिवस गंगापूरच्या नागरिकांना प्यावं लागलं. अर्थात व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांच्या क्रिया प्रतिक्रिया उमटल्या, राजकारण सुद्धा पेटायला लागलं. पण नेमकं त्या पाण्याच्या टाकीमध्ये काय झालेलं होतं, गंगापूरच्या नागरिकांचे नेमके आरोप काय आहेत, तो व्यक्ती जो Prashant Bamb यांना जाब विचारत होता त्याच्या म्हणण्यामध्ये किती तथ्य आहे आणि एकूणच गंगापूरच्या जलशुद्धीकरण केंद्राची पाण्याच्या टाकीची अवस्था काय आहे हे जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आम्ही गंगापूरच्या त्या पाण्याच्या टाकीच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. इथे काही जलशुद्धीकरण केंद्र आहेत, पाण्याची टाकी आहेत आणि यामुळं इथल्या नागरिकांना काय काय अडचणींचा सामना करायला लागतोय हेच आपण इथल्या अं, नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. मला तुम्हाला सगळा परिसर सुद्धा दाखवायचा आहे. कॅमेरामॅन इसरा यांना मी विनंती करेन की जलशुद्धीकरण केंद्र त्यांनी सगळ्यांना दाखवावं आणि अं, इथे काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत. राहुल भाऊ, मला सांगा, तो जो व्हिडिओ व्हायरल झाला, Prashant Bamb यांना दाब जाब विचारला जातोय की अं, वीस दिवस अं, वानर पडलेल्या टाकीतून अं, नागरिकांना पाणी प्यावं लागलं, काय ते नेमकं प्रकरण काय?
अं, आपण या ठिकाणी येऊन अं, बघू शकता. बघा हे फिल्टरचं हा हौद आहे बघा, त्याच्यामध्ये बघा चपला पडलेला आहे, प्लास्टिक पडलेलं आहे, कॅरी बॅग पडलेली आहे, किती घाण आहे बघा.
हम्म.
तुम्ही कॅमेरा इकडे घ्या दोन मिनिटं. हे बघा दारूच्या बाटल्या बघा इथं, ते बघा दारूच्या बाटल्या आहे दोन, ते बघा प्लास्टिक आहे, चप्पल आहे सगळे.
हम्म. हम्म. हम्म.
अशा प्रकारे स्वच्छता केली जात नाही फिल्टरची.
हम्म.
म्हणजे नागरिक नागरिकाच्या आरोग्याच्या या ठिकाणी तीन तेरा वाजलेले आहे.
हम्म.
तुम्ही परत इकडे या थोडं.
अं, नाही नाही ते हा हा
वर बघा कबूतर आहे आता वर, ते पाणी पूर्ण शहराला पिण्यासाठी जातं. या ना तुम्ही दोन मिनिटं वर या.
हा वर या, वर या, वर या, दाखवा.
ते बघा, असे दिवसभरा दिवसभर कबूतर बसलेले असतात आणि एक वेळा अक्षरशः कबूतर मरून पाण्यावाटी या जो नगर परिषद वसाहत आहे, ते वसाहती मळाच्या नळाला प-, प-, जे पक्षाचे पंख असतात ते पंख पाण्यावाटी आले होते.
हा. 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 कबूतर मरून पिण्याच्या पाण्यात पडले.
हो, समोर तो बघू शकता आपण, हे जे फिल्टर आहे ना याच्यावर कबूतर. आता समोर बघा किती घाण आहे, इथं लघु लघुशंका करतात लोक, येऊन इथं लघुशंका करतात.
हा. आणि हे पिण्याचं पाणी गंगापूरच्या नागरिकांना प्यायला जातं.
हा, म्हणजे पिण्याच्या अयोग्य पाणी आहे.
हा.
पाईपलाईन फुटलेली आहे, पाईपलाईन ज्या ज्या नालीच्या ठिकाणी फुटलेली आहे, पिण्याचं पाणी ते नालीत होतं, नालीचं पाणी मिश्रण होऊन पिण्यासाठी येतं, पिण्याचे अयोग्य पाणी आहे.
हा. हा. हम्म.
म्हणजे तुम्ही ते पाणी आंघोळीला सुद्धा वापरू वापरू नाही शकत. म्हणजे त्वचा रोगासारखे भयंकर आजार या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे.
मला हाच प्रश्न घेऊन पुढे जायचा आहे, या इकडून या. मला सांगा, तो जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यामध्ये जे ते नागरिक सांगतायत की त्या पाण्याच्या टाकीमध्ये वानर मरून पडलेलं होतं, आता ते त्यांचा आरोप झाला, बंब यांनी त्यांची बाजू मांडली आमदार साहेबांनी. आणि मला हेही विषय सांगायचं आहे की मी इथे जे लोक आहेत अं, पाणी पुरवठा विभागाचे, त्यांना विचारलं की बाबा नेमकं काय झालंय, तर ते म्हणाले की आम्हाला याच्याबद्दल काही माहिती नाही किंवा हे प्रकरण फार पूर्वीचं आहे असं म्हणून त्यांनी हात वर करण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्यामध्ये किती सत्यता आहे आणि काय ते प्रकरण होतं?
जी, सबसे पहले मैं ये बताना चाहूँगा, गंगापुर शहर के अंदर हमारे कम से कम दस से पंद्रह साल या बीस साल से आसपास हमारे गंगापुर शहर को साफ पानी नहीं मिलता.
हम्म. हम्म. हम्म.
इसके वजह से गंगापुर शहर को जो तो अ, त्वचा रोग का प्रॉब्लम होता, स्टोन का प्रॉब्लम होता.
हम्म.
आज आप उन गंगापुर शहर का, ये पूरे शहर का पानी फिल्टर है.
हम्म.
आप इधर देख सकते हैं, यहाँ कुत्तों को उनको देख सकते हैं, ये हालत क्या है ये गंगा.
हम्म.
अरे अपने को जो तो पानी साफ होना, तो साफ के बजाय यहाँ क्या है, पूरी गंदगी है.
हम्म. हम्म.
और उसके अलावा गंगापुर शहर के जो ड्रेनेज लाइन का मसला है, नल का मसला है, अभी तुम एक गली आज दूसरे गली में जाएंगे तो पाइपलाइन फूटी हुई है, वो गंदा पानी वहाँ तुमता, वहाँ जानवर वगैरह वहाँ रहते, वही पानी जो जो एयर बैग होके वो पानी पूरा नालों को फिर, फिर से वैसे आता, पीने के वास्ते आता.
हम्म. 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 पीने के वास्ते. हम्म.
वो नहाने के लिए भी, अपने काम के लिए भी नहीं है यूज हो सकता, वो पानी पीने के लिए इस्तेमाल हो रहा. इसकी वजह से गंगापुर शहर के सरकारी दवाखाने के अंदर कम से कम गंगापुर शहर के अंदर सत्तर से अस्सी परसेंट लोगों को स्टोन का प्रॉब्लम है, ये त्वचा रोग का प्रॉब्लम है, बहुत से ऐसे जो पेट हेपेटाइटिस जो जैसा होता बीमारी होती है उसका भी प्रॉब्लम है.
हम्म. पण हे जे सांगतायत सगळं, तुम्ही कधी अधिकाऱ्यांना सांगितलं इथल्या नगर परिषदेला?
नहीं बोले ना, अधिकारी को बोले, सब बोले और स- उसमें ये सबसे पहिले करून घेऊ म्हणतात ते, साफसफाई करून घेऊ, काम करून घेऊ.
हा. काय म्हणतात ते? हा.
आम्ही आम्ही तक्रारी दिली ना, ते तक्रार आम्ही निवारण करू म्हणतात, पण काय तक्रारचं काय निवारण होत नाही.
हा. हा. हा.
आणि गंगापूरला आहे ना पाणी आहे ना फिल्टर होऊन भेटतच नाही.
अच्छा.
डायरेक्ट नदीहून इकडे येतो, असं तिकडे इकडे तिकडे फिरतो, डायरेक्ट टाकीमध्ये जातो आणि लगेच पाईपलाईन मध्ये घरी.
प्यायला. हा.
फिल्टरचं कामच नाही.
नाही, पण हे जे आता इथं ऐकायला मिळतंय गं- गंगा हा.
आता कधी आपण पाणी भरलं पाणी टाक्यात तर त्याच्यात माती राहते, माती खाली.
हम्म.
आज पंधरा वीस वीस दिवस पाणी नाही नळाला.
हा.
किती दिवस?
हे जे मला ऐकायला मिळतंय, ते म्हणतात कबूतर मरून पडले तोच पाणी प्यायला येतं, कोणीतरी म्हणताय की वानर मरून पडलं वीस दिवस पाणी सगळं खरं आहे.
हा. नाही, हे सगळं खरं आहे, खरं आहे, सगळं खरं आहे. सगळं ते सगळं खरं आहे. ते जे ते हा ते जे म्हणलेलं आहे, ते व्हिडिओ जे व्हायरल झालेले आहे, ते सुलतान भोनी जे म्हटलेलं आहे Prashant Bamb साहेबाला, ते सगळं खरं आहे.
काय झालं होतं सांगा मला.
हे आता कसं आहे, याच्यात आहे ना, हे नवीन बदल का, याच्यात आहे ना वानर म्हणून पडला होता, वीस दिवस राहिला त्याच्यात.
हा,
किती दिवस?
वीस दिवस कस काय गेलं वरती?
वीस दिवस राहिला. ते कर्मचाऱ्याला विचारावं लागेल ते कसं काय गेल्यावर.
ते सांगतात का?
नाही सांगणार ते.
का?
आता कसं काय सांगणार ते? त्यांचे न- हा दबाव असणार ना का, तर त्यांना विचारावं लागेल ते कोणाचा दबाव होता.
कोणाचा दबाव आहे का? कोणाचा दबाव आहे?
आपण नाही सांगू शकणार कोणाचा दबाव आहे, सत्ता कोणाची होती, कोण माणूस होता, कोण नव्हता, ते त्यांना विचारावं.
हम्म. सगळ्यांना माहिती आहे.
ते सगळ्यांना माहिती आहे, ते त्यांना विचारावं लागेल तुम्हाला दबाव कोणाचा आहे.
हम्म. हम्म.
ते तसं नाही सांगणार ते.
म्हणजे त्याच्यावर काहीच काम झालं नाही आतापर्यंत.
नाही, काय काम झालेलं नाही. हे पाणी फिल्टर गंगापूरला भेटतच नाही.
हम्म.
डायरेक्ट माती सगट पाणी भेटतो.
माती सगट.
माती सगट. तुम्ही बघा, घरच्या लोकांच्या घरात जाऊन टाकीमध्ये माती आहे, पाणी माती खाली साचलेली माती.
हम्म. तुम्ही कुठे राहता?
मैं जूनी तहसील गंगापुर.
तुम्हाला पाणी इथलंच येतं?
हाँ, यही गंगापुर का यही चल रहा.
काय अडचणी आल्या तुम्हाला कधी?
कभी अड़चन तो नहीं आई, सिर्फ एक ही अपनी अड़चन है बोलना.
हा.
अभी पानी तो पंद्रह पंद्रह बीस बीस दिन आता नहीं.
हा.
अपन नगर पालिका में अगर से जाते, पानी क्यों नहीं आ रहा, तो इन्हें पानी छोड़ने वाले को अगर से अपन ने पूछे कि पानी क्यों नहीं आ रहा, तो वो बोलता आ जाएगा, कल आएगा, एक घंटे में छोड़ता, दो घंटे में छोड़ता.
हा.
सत्रह सत्रह अठारह अठारह दिन पानी आता नहीं.
हम्म.
और फिर अपन ने उसको और दूसरे दिन बोले भाई पानी क्यों छोड़ रहा, तो वो बोलता नगर पालिका में जाओ. अपन नगर पालिका में गए कभी या नहीं गए, किसी के बाहर से सुनने में आया कि मोटर खराब हो गई, पाइपलाइन फूट गई. तो सुनो ना, तो सुनो ना, मेरी बात सुनो ना.
हे जे तक्रारी आल्या, हे ज्या तक्रारी आल्या, तुम्ही कधी सांगितलंय का त्यांना?
नहीं बोलने बहुत बार बोले तो ये हमेशा चलते रहता. अभी कैसा है हमारा गंगापुर जो है, तो अपन बोलने को गए तो ये तो ज़्यादा शाने शाले कर रहा क्या, जैसे जो भी अल्फाज में लोग बात करते, जो भी करते, सुनो ना.
कोण ऐसा बोलता? हा. हम्म.
और मेरा बोलना ये है, तो मोटर का जब काम होता है तो वो चार दिन के बाद खराब क्यों होती है?
हम्म.
यानी कि वो मोटर जो है तो सिर्फ खोल के जो शॉप पे जाती है बनने के लिए, वो शॉप वाला उसको बनाता है कि नहीं बनाता है, चार दिन के बाद फिट करता है, तो ये कब तक चलेगा? दूसरी बात, पाइपलाइन कितने बार फूटेंगी बाकी, जो नदी से पानी जो आता है अपने को यहाँ फिल्टर पे, तो वो, वो जो पाइपलाइन फूटी बताते हो, तो वो पाइपलाइन हमेशा क्यों फूटती?
हम्म.
ये अभी सत्तर साल से यानी पचास साल से पाइपलाइन हुई हुई हो, हम तो जब पैदा नहीं हो जब से, तो ये पाइपलाइन जब नहीं फूटी, अभी क्यों फूट रही?
हम्म.
हमारा बोलना ये है बस, बाकी दूसरा कुछ भी नहीं.
महत्वाचे मुद्दे आहेत. अं, राहुल यांना काहीतरी ऍड करायचंय.
अं, एक अं, सगळ्यात महत्वाचा आणि अं, गांभीर्याचा विषय सांगतो का जे आपलं वॉटर फिल्टर आहे, जो वॉटर प्लांट आहे, जे कायगाव जे पाणी येतं इथं, त्याची जी मोटर आहे, जे पाणी पुरवठा करणारी जी विद्युत मोटर आहे, ती मोटर सर पंधरा दिवसाला जा- जा- जळते किंवा जाळल्या जाते. आता आता नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा प्रश्न आहे. आणि ती पंधरा दिवसाला ती जळाली का पंधरा दिवस पाणी येत नाही, परत पंधरा दिवसाला ती मोटर रिपेअर केल्या जाते आणि ठराविक जो माणूस नेमलेला आहे त्यासाठी रिपेअरिंगसाठी त्याला ते बिल अदा केलं जातं. परत मोटर बसवली का परत पंधरा दिवसानंतर तीच मोटर परत जळते, परत पंधरा दिवसानंतर तीच मोटर रिपेअर केलं.
म्हणजे याच्या मागे आर्थिक मोठे नेक्सस आहे.
असं वर्षातून दहा ते पंधरा वेळेस मोटर जळतात आणि सुम- किमान दहा ते पंधरा लाख रुपये वर्षाला मोटर जळण्याचं बिल या ठिकाणी काढलं जातं. म्हणजे इथं अशी परिस्थिती झालेली आहे, आओ चोरो बांधो भारा, आधा हमारा आधा तुम्हारा, अशी ही परिस्थिती गंगापूरची आहे.
याच्यामधून ना दोन तीन प्रश्न उपस्थित होतात. एक, Prashant Bamb यांना जो प्रश्न विचारण्यात आला होता की वीस दिवस वानर मरून पडलं त्या टाकीत आणि मग ते पाणी गंग शहरातल्या लोकांना प्यावं लागलं, त्याच्याबद्दल नगर परिषदेने उत्तर दिलंय का?
जो तुमने मालूम है वो बोलो भाई.
तर अजून तरी माझ्या माहितीप्रमाणे नाहीये. मी ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर इथले कर्मचारी बोलायला तयार नाहीत. मागच्या अनेक वर्षांपासून इथे प्रशासक राज सुरू आहे, बॉडी नाही आहे नगरपालिकेवरती, त्यामुळं नागरिकांना स्वच्छ पाण्याच्या पिन- पाणी देण्याची जबाबदारी कुणाची याच्यावर सुद्धा अजूनही प्रश्नचिन्ह आहे. या सगळ्या जलशुद्धीकरण अ, प्रकल्पावर मी आलो. एक प्रकल्प बंद आहे, दुसरं सुरू आहे, तिकडे पलीकडे पाण्याच्या टाक्या आहे. मला तुम्हाला ती टाकी दाखवायची होती ज्या टाक्यात पाणी अ, वानर मेल्याचा आरोप आहे, आपण आरोपच म्हणूयात, तर तिकडे जाता येत नाही कारण तिकडे प्रचंड चिखल आहे. हे म्हणतात की इकडे कबूतर मरून पडतात, अत्यंत दुरावस्था आहे. माझा प्रश्न आहे की जलजीवन मिशन अंतर्गत किंवा श- शासनाच्या वेगवेगळ्या योजना अंतर्गत एवढा कोट्यवधींचा पैसा खर्च केला जातो आणि जर नागरिकांना दूषित पाणी प्यायला मिळत असेल, इथल्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार वानर आणि कबूतर मेलेल्या पाणी लोकांना प्यायला जात असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणावं? हा प्रश्न कोणी विचारणार आहे का ना? तो विचारले जातील शासनाला किंवा इथल्या विभागाला याचं उत्तर द्यावं लागेल. आता दोन तारखेला इथे निवडणूक होणार आहे, इथे लोक मतदान टाकतील, तीन तारखेला निकाल लागेल, पण इथल्या नागरिकांच्या पिण्याचा प्रश्न सुटेल का? ड्रेनेजचा प्रश्न सुटेल का? जे पाणी सांडपाणी ते पाणीच्या टाकीत सोडतात किंवा काय ते ड्रेनेजमध्ये सोडतात, तेच पाणी त्यांना प्या- ते मिश्रित पाणी प्यायला येतो, इथला अशा ना- नागरिकांचा आरोप आहे. त्यामुळं या नागरिकांच्या प्रश्नांना अधिकाऱ्यांना विभागाला उत्तर द्यावं लागेल. त्यामुळं असेच व्हिडिओ पाहत राहा Mumbai Tak वरती. हा आरोप झाला म्हणून आम्हाला इकडे यावं लागलं. या सगळी अवस्था व्यवस्था मी तुम्हाला दाखवली. या पलीकडे विभागाचे अधिकारी अजूनही बोलायला तयार नाही, त्यामुळं आगामी काळामध्ये निवडणुकीच्या आधी किंवा निवडणुकीच्या नंतर ही परिस्थिती बदलायला हवी अशीच आपण अ, या निमित्ताने अ, विचार करू. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. कॅमेरामॅन इसरार सोबत मी आतिक, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.